Audio Jungle. Audio Jungle.
जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय शिवराय, जय महाराणा प्रताप. आज आपण या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत, तसेच दिलीप भाऊ यांचा आमरण उपोषणासाठी देखील बसलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी असा आहे की ज्या सात मागण्या आहेत त्या सात माग मागण्यांपैकी बंजारा समाजाच्या त्या तीन मागण्या आहेत. त्या संदर्भात चार मागण्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्यांचा जो काही तडा गेलेला आहे स्मारकाचं, तर ते त्या संदर्भात त्यांचं शिलालेखाचं उद्घाटन असेल किंवा त्यांचा हिशोबाचा विषय असेल, या छोट्या छोट्या मागण्या आहेत. आणि त्यासोबतच हरित क्रांतीचे प्रणेते महा महामानव वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नाव आपल्या चाळीसगाव तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीला देण्यात यावं. तसेच महारा महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांचा पुतळा, यांचा स्मारक देखील त्या आवारात व्हावा. तसेच नागद चौफुली जी आहे, घाट रोड नागद चौफुली, या चौफुलीला संत सेवालाल महाराज चौक चौक सुशोभीकरण करावं, अशा मागण्या आमच्या आहेत. या मागण्यासाठी सकल समाज बंजारा समाज या ठिकाणी जमलेला आहे, उपोषणासाठी बसलेला आहे. त्यासोबत दिलीप दादा देखील या ठिकाणी बसलेले आहेत, बंजारा बहुउद्देशीय संस्था देखील या ठिकाणी आहे. पण मी समाजातल्या सर्व तरुणांना एक विनंती करेल की ही मागणी फक्त एका समाजासाठी नाही, आपल्या सर्वांच्या अस्मितेचा, आपल्या गर्वाचा प्रश्न आहे. जर आपल्या अस्मितेसाठी आपण जर या ठिकाणी येऊ शकलो नाही तर हा सर्व समाजातल्या सर्व घटकांनी हा विचार करणं गरजेचं आहे. ही मागणी एका योगेश भाऊची, भीमराव भाऊची, वकील साहेबांची, दिलीप भाऊची किंवा आमचे अनिल भाऊची नाही आहे किंवा माऊलींची नाही आहे, ही संबंध बंजारा समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तर मी एकच विनंती करेल हात जोडून की पूर्ण सम जास्तीत जास्त प्रत्येक तांड्यावरून बंजारा समाजातल्या युवकांनी, तरुणांनी तसेच वरिष्ठ माणसांनी देखील या आंदोलनासाठी आपण उपस्थिती द्यावी, आपलं साथ समर्थन द्यावं. त्यासोबतच प्रत्येक ग्रामपंचायतीमधून विनंती असेल की ग्रामपंचायतीचा जो ठराव आहे या निवेदना आपल्या ह्या उपोषणासाठी तुमचा एक जाहीर पाठिंबाचा ठराव आम्हाला तुम्ही द्यावा, अशी विनंती सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्यांना करतो. तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व समाजसेवकांना विनंती आहे की आपण देखील या जा उपोषणाला आपला जाहीर पाठिंबा द्यावा, कारण ही मागणी एकट्या कोणाची नाही, ही मागणी आपल्या महापुरुषांच्या स्मारकासाठीची मागणी आहे. तर या स्मारकासाठी आपण सर्वांनी योगदान देऊन आपण या मागणीचे पाईक व्हावं आणि इतिहासात कुठेतरी नाव कोरलं गेलं पाहिजे की आपण देखील या मागणीचे जरी मागणी पूर्ण उद्या झाली तर आपल्याला गर्व वाटलं पाहिजे की मी या मागणीसाठी या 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 मुवमेंटमध्ये, या चळवळीत मी पण सहभागी होतो असं मला वाटतं. तरी मी सर्व बंजारा बांधवांना विनंती करेल की आपण जास्तीत जास्त आणि मोठ्या संख्येने या उपोषणासाठी तुम्ही उद्या यावं, तसेच लेखी स्वरूपातला आपला जाहीर पाठिंबा या ठिकाणी द्यावं असं विनंती करेल. धन्यवाद. जय सेवालाल, जय गौर, जय बंजारा, जय संविधान.
घोषणा लिहिला.